फक्त देवदेवतांची पूजा करणं म्हणजे अध्यात्म कधीच नसतं. तुमची स्पिरिच्युअलिटी म्हणजे तुमच्या आतमधले तुमचं इनर प्युरिफिकेशन, तुम्ही आतना किती क्लिअर आहात, तुमचं ऑरा किती क्लिअर आहे, तुमचे विचार किती क्लिअर आहेत, हे असतं अध्यात्म. आपल्या ऑरामधनं सुद्धा असे रेज, आपण किरण म्हणतो ज्याला, जे बाहेर पडत असतात, जे तुम्हाला हवं ते मिळवून देण्यासाठी तुम्हाला उपयोगी ठरत असतात.
हां, हां, हां.
जी इच्छा तुम्ही मागाल, तुम्हाला जे वाटेल की हे कंप्लीट व्हावं, हे मला पाहिजे, ते तेवढ्या दिवसापर्यंत मिळवून देणं हे तुमचं DNA जेव्हा ट्रान्सफॉर्म होतं तेव्हा होऊ लागतं. तुमचं DNA spiritual प्रॅक्टिसेसने ट्रान्सफॉर्म होतं.
आपले हे जे ग्रह तारे असतात, तर हे फायनान्सेसवर कसे अफेक्ट करतात?
सगळ्यात आधी ग्रहतारे म्हणजेच आपण आपल्या गतजन्मामध्ये जे कर्म केलेलं आहे त्याची जी फळं आपल्याला ज्या फॉर्ममध्ये द्यायची आहेत ते असतात आपले प्लॅनेट्स. आणि प्रत्येक प्लॅनेट म्हणजे आता आपली लक्झरी आपण म्हणतो ती व्हीनस आहे, शुक्र आहे. तुम्हाला होणारं कर्ज आहे ते मंगळ आहे. राहू कलियुगाचा राजा आहे. तोच ज्या व्यक्तीवर प्रसन्न होईल त्याचा रंकाचा तो राजा बनवेल.
<chuckles>
तुमचा जो प्लॅनेट आहे केतू, याचं काम काय आहे, काहींच्या कुंडलीमध्ये ते प्रॉमिस असतं की जितकं तुम्ही एखाद्या गोष्टीच्या मागे लागाल ती गोष्ट तितकी तुमच्यापासून लांब जाईल.
लांब. अच्छा. ब्लॅक मॅजिकमुळे पण फायनान्सेसवर हे होतं का?
हो. अशा अनेक एंजल्स आहेत जे तुम्हाला नुसतं नॉक करून पैसे देतात. म्हणजे 2 मिनिटं तुम्ही नॉक कराल आणि त्यांना तुमचं काम कराल, संध्याकाळपर्यंत तुमचं काम होतं.
ते नॉक करून काय आहे एंजलचं ते थोडं आम्हाला सांगा.
हो. ओझार्क म्हणून असं एक प्लेस आहे USमध्ये, जिथे सगळे मॅजिशियन्स आहेत ज्यांना एका लेडीने एकत्र आणलं आणि तिने एक मॅजिकल कम्युनिटी बनवली. आणि याच्यामध्ये एक मेथड आहे, वेगवेगळ्या मेथड्स आहेत, त्यातली एक मेथड आहे नॉक करणं. म्हणजे अगदी कुठलंही अडलेलं काम, कुठलंही तुम्ही नॉक केलं, एंजलला कॉल केला, एक पोर्टल असतं, ते पोर्टल अगदी 1 मिनिटाच्या प्रेयरने ओपन होतं आणि ते एंजल्स तुम्हाला ती हेल्प करतात.
बापरे!